संत तुकाराम महाराज या कुणबी समाजातून आले. शाहीर भाग देतो बघा, किती छान तुम्ही गण गायला आणि त्यालाच भाग देतो, तुम्हाला आवडेल नक्की. आणि तो पंढरीचा पांडुरंग कुणबी समाजाचा माझा संत, संताला कुठली जात नाही, मात्र आता तो एक भाग आला म्हणून, तो धागा आला म्हणून तर संतांना कुठली जात नाही, जमात नाही, ते सर्वश्रेष्ठ. आणि माझी तुकाराम माऊली चिंचवडचे मोरया गोसावी याने आमंत्रित केले की आपण जेवायला या. आणि संत तुकाराम माऊली देहूवरून गेले चिंचवडमध्ये पुण्याच्या, आणि जेवायला दुपारचं बसवलं मंडळी, पान वाढलं आणि बाजूला अजून एक पान वाढलं आणि सांगितलं हे पान कुणाला? तर म्हणाले हे पान तुमच्या पांडुरंगाला. पांडुरंग पण आला पाहिजे जेवायला. अरे झाली पंचायत, करायचं काय? तुकाराम महाराज म्हणाले, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणाले, मोरया स्वामी तुम्ही बाप्पाचे पुजारी, गणपती बाप्पाचे पुजारी, तुम्ही तुमच्या बाप्पाला बोलवा, माझा बाप आणि तुमचा बाप एकत्र जेवतील. आणि दोघांनी आशीर्वाद दिले, एकमेकाला दिले, दोघांनी एकमेकाला नमस्कार केला. आणि पांडुरंग आणि माझा विठोबाराया, सॉरी विठोबाराया आणि माझा गणपती बाप्पा दोघं पंक्तीला बसले. इकडं मोरया स्वामी आणि इकडे तुकाराम महाराज. आणि तो गण गातोय. मग शाहीर लक्ष असावं. काल से जबी जिंदगानी भान हरवले ऐसे दृश्य दिसले, भान हरवले ऐसे दृश्य दिसले. गण आणि विठू, गण आणि विठू एका पंक्तीस बैसले हो. आ भान हरवावे ऐसे पुण्य दिसले, भान हरवावे ऐसे पुण्य दिसले. गण आणि विठू, गण आणि विठू एका पंक्तीस बैसले.
भान हरवावे ऐसे दृश्य दिसले, भान हरवावे ऐसे दृश्य दिसले.
गण आणि विठू, गण आणि विठू एका पंक्तीस बैसले.
चिंचवड गावी मोरया गोसावी होते गणपती भक्त, पूजा अर्चा करीत मोठी वाहन पुढे आरक्त.
पुढे आरक्त, पुढे आरक्त.
तुकोबाराया यासी आमंत्रण बोलून गेले व्यक्त. स्वीकारिले त्या निमंत्रणाला ऐकून वाणी फक्त.
ऐकून वाणी भक्त, ऐकून वाणी भक्त.
एक वाजे मोरया तुझ माझा विठुराया, एक वाजे मोरया तुझ माझा विठुराया, एकमेकास पाहून मनी हसले.
आधार व्हावे ऐसे दृश्य दिसले, आधार व्हावे ऐसे दृश्य दिसले.
मोरया ब्राह्मण म्हणे तुयासी बोलवा तुमचा हरी, वाढून पान पंक्तीस बैसा येतो बघा तो हरी.
येतो बघा तो हरी, येतो बघा तो हरी.
तुकोबाराया सांगती परतून वापस बोलवा घरी, बसू देत ते दोघही पंक्तीस पूजले जे अंतरी.
पुजले जे अंतरी, पुजले जे अंतरी.
घोडे गंगेत नाले कान रिक्त झाले, घोडे गंगेत नाले कान रिक्त झाले, काही विठ्ठल त्या अंतरी कोणी बसले.
आधार व्हावे ऐसे दृश्य दिसले, आधार व्हावे ऐसे दृश्य दिसले.
गण आणि विठू, गण आणि विठू एक पंक्तीस बैसले.
भान हरवावे ऐसे दृश्य दिसले.